तू रुसला? हा, कशा बाहेर रुसला? इकडे बघ ना, बघ ना इकडं, बघ ना इकडं. नाही नाही, मम्मावर रुसला तू? इकडं बघ, बघ ना इकडं. श्री, काय झालं तुला? काय झालंय? मग कशानं म्हणते ना, बघ ना, बघ ना माझ्याकडं, का बघत नाही? काय झालं तुला? इकडं बघ श्री, पडशील खाली, पडशील. इकडे ये. काय झालंय तुला? आजारी आहेस तू? बघू कशावर रुसलाय ममावर? श्री, बघ ना इकडं. ए श्री, श्री, बघ ना बाळा इकडं. ए श्री, नाही ना, दाखव ना चेहरा तुझा. रागवलाय? वर बघ, वर बघ, काय झालं? काय विक्स लाव? विक्स कुठं लावायचा? कुठं लाव? कुठं लावायचा विक्स? हे कुठं लावायचं? कुठं लावायचं सांग मग मला. कुठं लावायचं? कुठं लावायचं? इथं लावायचं नोजीला, त्या नोजला लावायचं. सर्दी झाली ना? सर्दी झाली ना तुला? हा? कधी झोपणार तू सांग बघू? 12 वाजत आले. कधी झोपणार श्री? कुठं लावायचे? कुठं लावायचं सांग? कुठं लावायचे? झोप येत नाही तुला? झोप येत नाही? इकडे बघ ना श्री. ए श्री बाबू, हो कुठं झालं तुला? हो हो कुठं झालं? हो कुठं झालं सांग? कुठं झालं? हो कुठं लावायचं विक्स? कुठं लावायचं सांगतो? कुठं लावायचं विक्स? काय दुखतं तुझं? तिथं लावायचा. सर्दी झाले? सर्दी झाली तुला? हा, मग झोपत नाहीस तू? श्री, झोप की बाळा, आजारी आहेस ना? हो झालं का नाही तुला? 12 वाजत आल्या, झोप.
दादू, वर बघ ना, कसं पडतंय. वर बघ, वर बघ. हा, विक्स कुठं लावायचा? कुठं लावायचा विक्स? कुठं लावायचा? इथं लावायचा. सर्दी झाले. हा, इथं लावायचा हेडला, इथं लावायचा, इथं पण लावायचा. मग बरं होतं, मग बरं होतं. उद्यापर्यंत बरं व्हायचं नाही तुला? काय झालं? नाही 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 लावायचं विक्स, नाही लावायचा. हो हो, झाला. हो, पडला. देऊ? थांब. नाटक करू नकोस. हो, काय द्यायचं? काय देऊ? काय देऊ? खाली जायचं? जावा जावा खाली जावा. Thank you, thank you. झोप ना श्री, आजारी आहेस ना? दुखतंय ना तुझं? दुखतंय ना? झोपायचं असतं लवकर. हम्म? किती वाजले सांग बघू. इकडे इकडे. कसा रात्रीचा आगाऊपणा चालू आहे तुझा? थांबा थांब, तुला सांगते मी तू कसं असतं ते. इकडे ये. हा, इधर. ओके, इधर श्री, ओके, इधर श्री. हा. वाजगी वाजगी वाजगी. हा, वाजगी.
हा, गुड बॉय. राहतात का श्री? वास घे आणि इकडे राहू दे. हा हा हा. हम्म.